साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
तुम्ही आता 35 वर्षाचा माणूस डंपर घेऊन जर एवढा चालला आणि वयस्कर माणसांना काम करा म्हणून सांगितलं तर होईल का?
बालाजी अपार्टमेंट गडहिंग्लज या भागात नळपाणी योजनेचे खुदाईचे काम सुरू असताना या अगोदरच्या पाईपलाईन फुटल्यामुळे एका ज्येष्ठ नागरिक दाम्पत्याला 15 दिवस पाण्याविना त्रास सहन करावा लागला. नेमकं काय झालेलं इथं?
अरे बाळा, म्युन्सिपाल्टीकडे आम्ही कळवलं, 8 दिवस पाणी नाही. ह्या लोकांच्या कॉन्टॅक्टवाले आहे ते, ह्याचं नाव ते सांगतात, त्याचं नाव ते सांगतात. मग आम्ही कुणाला विचारायचं? स्वतः तीन माणसांना घेऊन गेलं. आता सकाळपासून आम्ही करतो इथं.
तुमचं वय किती?
माझं 72 वय आहे.
माझं 75 वय.
ऑपरेशन झालं यांचं महिना. आता महिना झाले ऑपरेशन झाले. आम्ही कुणाला तोंड द्यायचं? तो कॉन्टॅक्टवाला सांगतोय त्याचं नाव, तो सांगतोय तिसऱ्याचं, हे खोलून गेले ते वेगळेच.
आता
आता करतो म्हणतात.
3,000 रुपये मी आता खर्च केले.
हा?
याला कोणती
वारंवार कॉन्ट्रॅक्टरला फोन करून कॉन्ट्रॅक्टरने किंवा नगरपालिकेनेही त्यांची दखल न घेतल्याने या दाम्पत्याने स्वतःच खुदाई करून स्वखर्चाने ती फुटकी पाईप जोडून घेतली. नळपाणी योजनेचे जे हे पाईपलाईन टाकलेत ना, त्यावेळेला त्यांचं सगळे फुटलंय. ते म्हातारा म्हातारी 72-75 वर्षाचे आहेत. मग ते कधी जोडणार तुम्ही?
जोडलं ते तुमचा पाठलाग कधी करायचा? आम्ही कुठे करायचा, कुठे शोधायचं, सापडणार कुठे? फोन नंबर उचलायला तयार नाही. हा?
ते आजी बोलतायत.
तुम्ही उचलला का? मी तिथे हजर असताना तुम्ही सगळे हे पाईप खोललाय, तुम्ही लावून देतो म्हणून सांगितलं का नाही? मग पाठवला कुठे आहे? पाणी नाही. मग आलो ना, तीन वेळा फोन लावलेला आहे. अरे बाबा, तुमचे जर सगळ्यांचेच फोन वेगवेगळे असतील तर आम्ही माणसांनी, वयस्कर माणसांनी कुठे जायचं? पाठलाग कुठे करायचा?
1 तारखेला येणार होते तिने.
या उतारवयात या ज्येष्ठ नागरिक दाम्पत्याला कराव्या लागणाऱ्या या कष्टामुळे व्यथित झालेल्या त्या परिसरातील नागरिकांनी जनगर्जना लाईव्हशी संपर्क साधला.
तुम्हाला आलेला नाही, मग पाठीमागे बघाल का नाही? शेजारी पाणी किती दिवस देतात?
एक मिनिट साहेब, आम्ही आत्ता, ऐका ऐका, 1 तारखेला तुम्ही येणार होता असं कळालं, त्याच्यानंतर ती दोघं नवरा बायको.
मी फोन गेलो तेव्हा तुम्ही बोलला कसं की.
अहो, मला गडहिंग्लज मला आता फोन आल्यानंतर मी इथं आलोय आणि तुम्हाला अजून कळत नाही होय?
त्या दिवशीपासून किती दिवस झाले आम्ही खानावळीत जेवायला जातोय. पाणी कुठं आणायचं? शेजारी किती देतील पाणी? अहो, सकाळी 3 गडी घेऊन आम्ही काम केलं इथे येऊन बघा. 3 गडीने आम्ही दोघं वयस्कर माणसं.
नळपाणी योजनेच्या खुदाईमुळे भरलेली गटारे स्वच्छ न झाल्याने पसरलेली दुर्गंधी आणि डबकी दाखवत नगरपालिका प्रशासनाला कधी जाग येणार हा प्रश्न नागरिकांनी यावेळी उपस्थित केला.
इकडे कोण द्यायला तयार नाही.
बर.
तिकडे आम्ही गेलो ते म्हणतात तुम्ही कॉन्ट्रॅक्ट करून घ्या. ते लोक ह्याच्याकडे त्याच्याकडे बोर्ड दाखवतात.
लिखी झालंय, उद्या येतो उद्या येतो उद्या येतो म्हणून का नाही हे यायलाच तयार आहे. 1 तारखेला येतो म्हणणारा माणूस अजून यायला तयार नाही. तो 2 जागी फुटलंय आणि उकरता JCB मुजताना मी सांगितलं.
बर.
आता हे बघा डबरं कसं पडलंय, सफाई मुजवून जाय आणि ते हे बघा की इथं
सफाई मुजवायला नाहीत काय?
सगळं हे केलीच की.
हां, हे आरलंय काय?
कसं आरालंय बघा हे. आणि एवढा रस्ता फोडलाय का नाही
आता हे गेले की बघा, ह्याच्यावर चाकं गेलीतच की सगळे.
बर. हां.
सगळी.
मी जाऊन तिकडे नगरपालिकेत जाऊन कंप्लीट सुद्धा केली.
बर.
ते बोर्ड दाखवतात हो, इकडं करा, तुम्ही करा, हे करा,
तेव्हापासून ह्यांचं पाणी जाईना झालं या.
हां.
आणि कोण पैसे द्यायला कोण तयार नाही. हे आम्हीच करायचं का सांगा भाऊ? काम आहे, तुम्ही कॉन्ट्रॅक्टवर पिझ्झावर फिक्स करा
रस्ता फोडल्यापासून त्यांचं लिकेज झाले बघा, पाणी जाईना. पुरतं निघलंय त्यांचं, तात्पुरतं बसवलं या.
तात्पुरतं कसं निघालंय?
असं कसं निघतंय? असं कामं कशी करताय तुम्ही?
आणि पहिला इतकी दिवस का निकाय नाही?
नाही नाही, चुकीचं आहे. म्हातारा म्हातारीने किती तुमच्यासाठी सहन करायचो. खानावळीतनं डबे आणून लोक द्यायला लागलेत त्यांना. तुम्ही कधी पाठवणार? मी इथंच आहे साहेब, लगेच पाठवा.
द्यायचे.
हे घमेले भरून आता दगड टाकून आम्ही आता जेवायला गेलोय. मग तुम्ही तुमच्या खिशात घालता पैसे, मग कुणाला जनतेसाठी करताय का कुणाला करताय? हा, आणि आम्ही कुणाला सांगायचं सांगा? ही फावडी उचलायची आमची आहे का? हा, आता ही कॉलनी आहे तिसऱ्याची, राहतोय आम्ही. हा, आणि एखाद्याची गैरसोय असेल तर तुम्ही करायला पाहिजे का नको?
लोकांना आमचा पाझर फुटला, पण या परिसरातील लोकप्रतिनिधींनी मात्र ढुंकूनही आमच्याकडे पाहिले नाही, याची खंत या दाम्पत्याने जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केली. तर तुमच्या इथं कोण लोकप्रतिनिधी कोण आहेत की नाही?
इथं मनसेचा माणूस आहे, इथं आहेत, ते आहेतच की.
हां, बर.
तुमचे सागर आपले दादू चौगले ते आहेत, येतात की ते.
मग त्यांना हां हां, मग त्या लोकांना तुम्ही सांगितलं नाही?
ते म्हणतात काय ना काय ते ती वाहतूक ती होणारच आहे, ते असं होणारच आहे, म्हणजे काय अशी हातवर करायची, उडवडी उत्तर द्यायची. सांगा भाऊ, ही कुठेच काम असतात, करायला पाहिजे का नाही?
कॉन्ट्रॅक्टरना 1 तारखेला हे सगळं दुरुस्त करून देतो अशी ग्वाही दिली होती, पण कुठल्याही पद्धतीची दुरुस्ती या ठिकाणी झालेली नाही. जनगर्जना लाईव्ह आणि अविनाश तहसीलदार यांनी या ठिकाणी भेट दिल्यानंतर कॉन्ट्रॅक्टरनी लगेचच माणूस पाठवून त्यांची व्यवस्था करून देतो असं सांगितलं, पण हे कधी पूर्ण होणार आणि या आजी आजोबांना पुन्हा एकदा नळ दुरुस्ती होऊन पाणी त्यांच्या घरामध्ये आलेलं कधी पाहायला मिळणार हेच पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.
लोटायला एक नगरपालिका येत नाही कधी आणि गटारातलं बी काढायचं.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
आणि कॉन्ट्रॅक्टवाल्याला पैसा कमवा तुम्ही, काय काय व्यवहार करा तुम्ही, पण कसं करायचं? छोट्या मोठ्या माणसांना बघून, परिस्थिती कंडिशन बघून, त्यांची परिस्थिती काय आहे, करण्याची ताकद आहे का, हे बघून तुम्ही व्यवहार करायला पाहिजे.